मित्रांनो, आमचा मित्र स्वरूप पुजारी, काँग्रेस मॅरेथॉन, जगातली सर्वात मोठी मॅरेथॉन.
मॅरेथॉन.
मित्रांनो, आमच्या स्वरूप पुजारी यानं अकरा तासात नव्वद किलोमीटर त्यानं पार केलेला आहे. असा आमचा हा कृष्णेचा वाघ आहे मित्रांनो. आणि जैसलमेर राजस्थानला पण मॅरेथॉनला तो जाणार आहे शंभर किलोमीटर. आणि त्याला कृष्णेच्या वाघाकडून आणि तुमच्या स- सर्वांचा आशीर्वाद आमच्या या स्वरूप पुजारीसाठी राहून देत मित्रांनो. ओके मित्रांनो, आमचे बंधू राजेंद्र राजमाने डीवायएस पी, आता रत्नागिरीला शेवटचं वर्ष आहे आणि आज भैया आमचा आलेला आहे पुलावर. मला म्हणतात चल मी पण येतो पुलावर, आणि पुलावरनं आता उडी मारणार आहे भैया.
मित्रांनो, आमचे बंधू Satish rajmane चांगला उपक्रम राबवत आहेत. रोज सकाळी सर्वांना मोटिवेशन देतात, पोहायला घेऊन येतात. व्यायाम केला पाहिजे सर्वांनी. सर्वांनी तब्येतीला सांभाळा, हेच मोठं आपल्याकडे धन आहे.
कृष्णाचे वाघ.
येस.
धन्यवाद.
काका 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 बूम जाऊन देईल.
साधी मार, साधी मार.
काका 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 काका
हो, उरफाट झालं बघ.
उलटे होते.
उरफाट.
हा, जाऊन देईल. ओके भैया आमचा उडी मारलेला आहे.
कृष्णेचे वाघ, Satish rajmaneचे बंधू D Y S P Rajendra Rajmane, Satish rajmane संस्थापक अध्यक्ष, त्यांचे बंधू राज कृष्णेचे वाघ. आई कृष्णावेणी माता, पंचगंगा माता, निसर्ग माता.
वाघ लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. सकाळी लवकर उठा, थंडीचे दिवस चालू आहेत, लवकर उठा, व्यायाम करा. कृष्णेचे वाघ.
उरफाट होऊ नका. हा, ओके. कृष्णेचे वाघ नाद करायचे.
आणखी बरे. काका काका.